तालुका सुधाकर मुक्काम माठल यांचा सर्जा बिंजोरच्या गुलालाचा मानकरी झाल्याबद्दल त्यांच्याकडून आल्यासाठी दोनशे रुपयाला आभारी आहे, धन्यवाद.
गाडीला बघा पाहिजे बिंदोरची कृपया. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. तिकडे संजय पळतोय, इकडे देखील सुंदर गाडी पळते बघा.
तसे आमचे जलगावकर हाल
आणि संजयचं निर्वाद वर्चस्व.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड
एक प्रसन्न बारक्या शेठ पाटील एक्सलकरांचा संजय बिंजोरचे गुलालाचा मानकरी.
मुजीब जलगावकर यांचा सर्जा बिंजोरचा गुलालचा मानकरी त्यांच्याकडून आल्यासाठी दोनशे रुपये आल्यास आभारी, धन्यवाद.
बघा आमचा शेवटचा बिनजोड होता. ओम काली प्रसन्न किरण कृष्ण शेलार वांगणी सर उजवी दोन मधल्या चौदा हजार होते. त्यांना या ठिकाणी जोर झाले स्वर्गीय गणेश शेठ रामभाऊ दुधाने सुधाकर पाली. स्वर्गीय गणेश शेठ रामभाऊ दुधाने सुधाकर पाली या उतरून शर्यत.
गाडी आली पाहिजे हो का?